नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण कोकण कृषी विद्यापीठ रत्नागिरी यामध्ये पहारेकरी, शिपाई यासारख्या गट आणि गड्ड या पदांची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा मित्रांनो, कोकण कृषी विद्यापीठ दाबोली, तालुका दाबोली, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि यामध्ये गट क आणि गट ड या सर्व पदांचा समावेश आहे. ठीक आहे, तर अर्ज भरण्याच्या अगोदर तुम्हाला हे माहिती असणे गरजेचं आहे. शासन निर्णयान्वये राज्यातील कृषी विद्यापीठातील गट क आणि गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदापैकी पन्नास टक्के रिक्त पदे हे कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यात एक विशेष म्हणजे परवानगी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी जे पन्नास टक्के जागा आहे हे कृषी विद्यापीठाअंतर्गत भरल्या जाणार आहे आणि उर्वरित जागा जी आहे बघा, डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ दाबोलीकरिता ज्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रत्यक्षात जमिनी संपादित केलेल्या आहे. तर बघा, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दाबोलीकरिता ज्यांचे जमिनी गेलेले आहे अशा प्रकल्पग्रस्तांमधून डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दाबोली अंतर्गत प्रकल्पग्रस्ताचा सरळ सेवेचा अनुशेष भरून काढण्यासाठी विशेष भरती मोहीम अंतर्गत सोबतच्या विहित नमुन्यात पात्र उमेदवाराकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेला आहे. तर ज्यांच्या जमिनी हे ज्या प्रकल्पग्रस्तांतर्गत गेलेले आहे या कृषी विद्यापीठाला, त्यांनीच आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. इतर विद्यार्थ्यांनी आपला अर्ज या ठिकाणी भरायचा नाही आहे. याची जी अंतिम तारीख आहे अठ्ठावीस फरवरी आहे. अर्ज तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे. ठीक आहे, अठ्ठावीस फरवरीची अंतिम तारीख आहे. आणि पदाची नावं दिलेली आहे. तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर ही पदे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. कनिष्ठ संशोधन सहाय्यक पण आहे यामध्ये, कनिष्ठ अभियंता पण आहे, वरिष्ठ लिपिक, लिपिक, कृषी सहाय्यक, वीजतंत्री, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, नंतर प्रयोगशाळा सहाय्यक, वाहन चालक, कुशल मासेमार, मासेमार, बोटमन, शिपाई, माळी, पहारेकरी, स्वच्छक, मदतनीस, मजूर, ठीक आहे, यासारख्या पदांचा समावेश आहे. आणि ह्या सर्व जागा ज्या आहे ह्या प्रकल्पग्रस्तांतर्गत भरल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी पदाचे नाव दिलेले आहे, त्याची पात्रता दिलेली आहे, तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि एक्झामचा टायमिंग या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, शंभर प्रश्न असणार आहे, दोनशे गुणा तुमचा पेपर होणार आहे आणि सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. आणि तुम्हाला जर अर्ज या ठिकाणी भरायचा असेल तर संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतर आपला अर्ज भरायचा. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफमध्ये माहिती दिलेली आहे, तुम्ही वाचून घ्यायची. या ठिकाणी चौथी पास, सातवी पास, दहावी पास, पात्रताही पदानुसार वेगवेगळी दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण पात्रता व्यवस्थित वाचून आपला अर्ज भरायचा. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्याला लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. ठीक आहे, तर काही पदासाठी अनुभव पण मागितलेला आहे. हा अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायचा.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला एक्झाम शुल्क जे ते ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांना नऊशे रुपये. ठीक आहे. तर तुम्हाला हे जे एक्झाम शुल्क आहे डायरेक्ट जमा करावे लागणार आहे. परीक्षा शुल्क रोख स्वरूपात रोखपाल सहाय्यक नियंत्रक कक्ष एक, लेखा एक शाखा, कुलगुरू कार्यालय, डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठ दाबोली येथे जमा तुम्हाला करावं लागेल किंवा तुम्ही डी डी स्वरूपात पण हे आपले पैसे भरू शकता. नियंत्रक डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठ दाबोली यांच्या नावे, या नावाने तुम्ही डी डी काढून तो पण तुम्ही अर्जासोबत जोडू शकता. आणि जे माजी सैनिक आहे, अपंग आहे यांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे, विद्यापीठाकरिता संपादित झालेल्या संपूर्ण जमिनी ताबा प्रकल्प बाधित कुटुंबियांनी विद्यापीठाकडे दिलेला असल्याचे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला प्रतिज्ञापत्र लिहून द्यावे लागणार आहे. तुमच्या जमिनी ताबा जो आहे हा विद्यापीठाकडे दिलेला असेल तरच तुम्ही आपलं या ठिकाणी अर्ज भरायचा, कारण तुम्हाला या ठिकाणी प्रतिज्ञापत्र पण द्यावं लागेल पाचशे रुपयाचं लिहून. प्रतिज्ञापत्रातील माहिती चुकीची अथवा खोटी आढळल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येतील. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण नियम अटी दिलेले हे व्यवस्थित वाचूनच आपला अर्ज भरायचा. आणि हा अर्ज दिलेला हा अर्ज भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. अठ्ठावीस फरवरीची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, संपूर्ण अर्ज भरायचा, डॉक्युमेंट लावायचे, झेरॉक्स प्रती आणि दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा. अठ्ठावीस फरवरीची अंतिम तारीख आहे.
मित्रांनो, अशाच प्रकारची जागा मागच्या वेळेस निघालेल्या होत्या राहुरी विद्यापीठाच्या, तर तर बऱ्याचशा जनरल विद्यार्थ्यांनी पण आपला या ठिकाणी अर्ज भरलेला होता. पण तुम्ही आता ही चूक करायची नाही. तुम्ही जर प्रकल्पग्रस्त असाल दाबोली कृषी विद्यापीठाअंतर्गत तरच तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. ठीक आहे, संपूर्ण पीडीएफ व्यवस्थित वाचून घ्यायची, नंतरच आपला अर्ज भरायचा. संपूर्ण पीडीएफ तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.